आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याच्या कटामध्ये आणखी एका संशयित कांचन साळवे याला जालना पोलिसांनी मध्यरात्री बीडमधून ताब्यात घेतलं. कांचन साळवे हा माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा समर्थक आहे. बीड शहरातील काही कामे तो पाहायचा अशी प्राथमिक माहिती समोर आली असून कांचन साळवे याचे पत्रकार परिषदेमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी नाव देखील घेतलं होतं. यानंतर कांचन साळवे याचे धनंजय मुंडे यांच्यासोबतचे फोटो देखील आता व्हायरल व्हायला सुरुवात झाली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या हत्या करण्याच्या कटामध्ये सुमारे अडीच कोटीची सुपारी देऊन रच रचल्याची प्राथमिक माहिती गेल्या आठवड्यात समोर आली. जरांगे पाटील यांनीही स्वतः पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांची भेट घेतली होती. पोलिसांनी दिलेल्या तक्रारीनुसार तातडीने पाऊल उचलावेत आणि गेवराईतून गेवराईतून दोन संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. या प्रकरणानंतर जरांगे पाटील यांच्या सुरक्षेत वाढ देखील करण्यात आली आहे. तसेच गेल्या अनेक दिवसापासून मात्र जरांगे पाटील यांना संरक्षणात वाढ करावी अशी सातत्याने मागणी होत होती. अखेर शेवटी पोलिसांनी देखील त्याला दुजोरा पाठपुरावा केला असून त्यांच्या संरक्षणात वाढ देखील करण्यात आली आहे.